नमस्कार. समाज कल्याण विभागातील परीक्षेसाठी वारंवार व हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे, मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी सुरू केले? यासाठी पर्याय आहेत लोकमान्य टिळक, बाळशास्त्री जांभेकर, महात्मा फुले आणि दादोबा तर्खडकर. यापैकी योग्य उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. दुसरा प्रश्न आहे, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण आहेत? यासाठी पर्याय आहे सरदार पटेल, मोरारजी देसाई, राजीव गांधी आणि वसंतदादा पाटील. यापैकी योग्य उत्तर आहे सरदार पटेल. तिसरा प्रश्न आहे, लावणी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? यासाठी पर्याय आहेत महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि कर्नाटक. यापैकी योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. चौथा प्रश्न आहे, रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? यासाठी पर्याय आहेत यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, वि स पागे आणि वसंतदादा पाटील. यापैकी योग्य उत्तर आहे वि स पागे. पाचवा प्रश्न आहे, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? यासाठी पर्याय आहेत नारायण लोखंडे, श्रीपाद डांगे, नारायण जोशी आणि बाबासाहेब आंबेडकर. यापैकी योग्य उत्तर आहे नारायण लोखंडे. सहावा प्रश्न आहे, सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली? यासाठी पर्याय आहेत न्यायमूर्ती रानडे, नारायण जोशी, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले. यापैकी योग्य उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे. सातवा प्रश्न आहे, घुमर हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? यासाठी पर्याय आहेत राजस्थान, महाराष्ट्र, गुजरात आणि ओडिसा. यापैकी योग्य उत्तर आहे राजस्थान. आठवा प्रश्न आहे, भारतातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च नागरी सन्मान कोणता आहे? यासाठी पर्याय आहेत भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री. यापैकी योग्य उत्तर आहे पद्मभूषण. नववा प्रश्न आहे, विधवा महिलांच्या शिक्षणासाठी खालीलपैकी कोणी अनाथ बालिकाश्रम स्थापन केले? यासाठी पर्याय आहेत महर्षी कर्वे, महात्मा फुले, सरोजिनी नायडू आणि छत्रपती शाहू महाराज. यापैकी योग्य उत्तर आहे महर्षी कर्वे. दहावा प्रश्न आहे, हापूस हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? यासाठी पर्याय आहेत संस्कृत, पोर्तुगीज, इंग्रजी आणि कोकणी. यापैकी योग्य उत्तर आहे पोर्तुगीज. 11वा प्रश्न आहे, सूर्य मावळला पण अंधार पसरला नाही या वाक्याचा प्रकार ओळखा. यासाठी पर्याय आहेत केवल वाक्य, मिश्र वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि संयुक्त वाक्य. यापैकी योग्य उत्तर आहे संयुक्त वाक्य. 12वा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतातील कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला आहे? यासाठी पर्याय आहेत भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि नोबेल. यापैकी योग्य उत्तर काय असेल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.